Welcome to my AB Guppy channel. तर तुमचं AB Guppy चॅनलवरती स्वागत आहे. तर आज तुम्हाला माझा नवीन व्हिडिओ बघायला भेटणार. तर आजपासून मी व्हिडिओ स्टार्ट करतो. तर चला तुम्हाला दाखवतो माझ्याकडे कोणते कोणते फिश आहे. तर पहिला आपण इकडनं स्टार्ट करू, मग इकडे इकडे इकडे, आणि माझ्याकडे कोणते फिश आहे ना आणि केवढा सेटअप आहे ते पण दाखवतो. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर आवडलाच तर लाईक करा आणि माझे व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब पण करा, यानी की मी नवीन व्हिडिओ अपलोड केलाच की तुम्हाला सगळ्यात पहिला तुम्हाला बघायला भेटेल. आणि प्यारासा कमेंट पण करा, ज्याने की मला व्हिडिओ बनायला म्हणजे अजून आवड होईल, यानी की मला थोडासा सपोर्ट भेटेल, मला हिंमत भेटेल. तर नक्की करा लाईक आणि सबस्क्राईब पण करा. तर चला व्हिडिओला स्टार्ट करू. तर हा पहिला ह्याच्यात श्रिम्प्स आहेत आणि स्नेल आहेत. तर हा रेड श्रिम्प्स आहे, म्हणजे झिंगा आणि कोलंबी हे म्हणतात. तर ह्याच्यात रेड श्रिम्प्स आहेत. तर तुम्हाला मी दाखवतो किती आहे माझ्याकडे, भरपूर आहेत. म्हणजे मला गणती पण करू शकता येत नाही एवढे झालेले आहेत ना. आपण हा इकडे बघू शकता की येल्लो श्रिम्प्स पण आहे, म्हणजे 1 फूट तिकडे लांबीला पण आहे ना, 1 फूट इकडे हे चोळीला पण आहे आणि उंचीला पण 1 फूट आहे. तर ह्याच्यात श्रिम्प्स किती आहेत लगभग असतील, काउंट नाही केलेलं पण म्हणजेच 200च्या वरतीच असतील असा माझा अनुभव सांगतो. आणि स्नेल पण आहेत, म्हणजे हा स्नेल कोणता, ॲपल स्नेल आहे. थांबा तुम्हाला थोडा दाखव. तर असा तर नाही दिसेल, तर व्हिडिओमध्ये नंतर तुम्हाला दाखवतो, त्याचा पण दाखवतो. तर हे बघा, हे श्रिम्प्स आहेत, मी कुर्लावरून आणलेले हे श्रिम्प्स. तर चला दुसऱ्या खाण्यात जाऊ. तर हा तसाच त्याच्याच बाजूला आहे ब्लू पोलार पॅरेटचे पिल्लू आहेत. म्हणजे आता पिल्लू तर मोठे झाले आहेत, म्हणजे जसे काही तर आपल्या वय कसं होतं 17-18 वर्ष तसे झाले त्यांच्या 17-18 वर्षांच्या वयात झाले आहेत हे. तर म्हणजे त्यांच्या एवढा वर्ष नाही रे, पण म्हणजे झाले असतील, म्हणजे 1.5-2 महिने झाले त्यांना. तर ह्याच्यात ब्लू पॅरेट्स आहेत. तर बघू शकता, हे बघा यांचा पॅटर्नच बघून आपल्याला भारी वाटते, काय काय मस्त पीस आहे, मस्त पॅटर्न आहे ना यांच्या बॉडीवर.
लई भारी वाटते रे, त्याच्यामुळे मी मागवलेले. म्हणजे किती मी 4 पीस आणलेले, म्हणजे 2 जोडे आणलेले, त्यांच्यापैकी एक जोडी सक्सेस झाली माझी. न त्याच्यातले हे किती 12 पिल्लो आहेत, म्हणजे जास्ती झालेले होते, पण मी बराबर केअर नाही केली त्याच्यामुळे एवढे राहिले. पण आता ह्यांची आपलं प्रॉपर केअर घेऊन आणि ह्यांची ब्रीडिंग करून आपले 12 म्हणजे एक डझनचे जास्ती करू. आणि ह्याच्याच बाजूला आहे आपला मिक्स, या म्हणजे गप्पे आहेत आणि एंजल आहे ह्याच्यात. तर थोडा स्क्रब नाही केलेला का तर थोडा क्राउडी क्राउडी झालेला आहे, तर थोडा जवळून पाहू. तर हा बघा एंजल फिश आहे, ह्याच्यात 2 एंजल फिश आहेत, एक हा आणि एक हा. ने हे गप्पी असे आहेत, 2-3 याच्यात गप्पी पण टाकून ठेवलेले आहेत, म्हणजे ते आणलेले. आणि हा लाकडं आमच्या घरी पडलेला एक्स्ट्रा होता, तो मी टाकून ठेवलेला त्याच्यात. आणि त्याच्याच बाजूला तर ह्याच्या बाजूलाच एक गप्पीचे खाणे आहेत, ते ह्याच्यात चिल्ली मोजाएक डम्बो इयरचे आहे, म्हणजे ह्याच्यात हे बघू शकता. आणि ही मोठी बिग साईजची फिमेल आहे आणि हे लहानसे फिमेल आहेत. आणि हा बघू शकता मस्त चांगला आहे डम्बो इयरवाला. तर आपण बघू शकता, हे बघा, असा तर दिसणार नाही बराबर, म्हणजेच काही मी मोबाईलने व्हिडिओ काढतो ना, म्हणजे म्हणून ना तिकडे लाईटचे कारण दिसत नाही. तर तुम्हाला नंतर दाखवतो काही केवढा भारी त्याचा लुक आहे, असा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे बघू शकता. तर आपल्याला कसा वाटला आपला सेटअप, म्हणजे हे किती 4 बाय 4 फीटचे आहे म्हणजे, आणि अशी 1 फूटला म्हणजे अशी 1 फीटला आहे आणि अशी 4 फीटला आहे, म्हणजे एक एक फीटच्या एक एक खाना आहे त्याच्यात, म्हणजे 4 खाणे मी बनवून मागलेले. म्हणजे एक माझ्या ओळखीचाच फिश शॉपवाला होता, त्यांनी मला बनवून दिला, म्हणजे किती 2000च्या बजेटमध्ये मला हा बनवून दिला, मस्त बनवून. आणि मी माझ्या गाडीवरती आणलेला आणि इकडे सेटअप केलेला, म्हणजे अजून तर काही जास्त केलेला नाही आहे, अजून करायचे बाकी आहे. म्हणजे काहीतरी याला टेबल वगैरे लावून करायचे आहे. आता खालती एक प्लाउट लावलेला आहे आणि त्याच्यावरती फायबर लावलेला आहे, फायबरच्या शीट्स, आणि त्याच्यावरती ठेवलेला आहे मस्त. आणि त्याच्याच हा बाजूला एक श्रिम्सचा टँक आहे, म्हणजे ह्याच्यात पण श्रिम्स आहेत आणि ह्याच्यात पण श्रिम्स आहेत, पण ह्याच्यात येल्लोवाले श्रिम्स आहेत. तर तुम्हाला मी दाखवू शकतो. तर हे बघा खालती कसे बसलेले आहेत सगळे येलो श्रिम्स. आणि याच्यात पण स्नेल आहेत, ह्याच्यात दोन प्रकारचे स्नेल आहेत. तर हा कोणता स्नेल तुम्हाला असा तर काही दिसणार नाही, असं तर काही विचित्रच वाटणार अलगच, पण तुम्हाला वरतून दाखवतो. तर हे बघा इकडे कसे आरामात बसलेले आहेत. तर बघू शकता, हे बघा येलो श्रिम्स पण आमच्याकडे आहेत, म्हणजे माझ्याकडे आहे. आणि ह्याच्यात एक दोन असेल रेड श्रिम्स थोडेफार मिक्स, पण म्हणजे सगळे मी अलग अलग करून घेतलेले, कारण की क्रॉस ब्रीडिंग न व्हायला नको. हे बघा केवढे चांगले आहेत ना. आणि ह्याच्यात दोन तीन गप्पीस पण ॲड केलेले आहे, म्हणजे असेच टाइमपाससाठी. पण तुम्ही करू नका, कारण की तुम्ही श्रिम्स आणतील ना ते करू नका, कारण की त्यांचे लहान पिल्लू ते खाऊन टाकतील. पण आपल्याकडे काही भरपूर आहेत ना, त्याच्यामुळे मी टाकून ठेवलेलं, म्हणजे पिल्लू खायला नाही टाकून ठेवलेलं, म्हणजे ह्याच्यात लवकर त्यांची वाढ होईल म्हणून टाकून ठेवलेलं आहे. आणि हा बघा तुम्हाला बघायला भेटत असेल हा मासा कोणता फिरतो, तर हा गप्पी फिश आहे, म्हणजे जापनीज ब्लू टेल आहे. म्हणजेच जापनीज ब्लू टेल म्हणजे काय, जपानचा फिश. <laughs> तर जपानचा नसेल पण त्याचं नाव तसं आहे, म्हणजे जपानवरून पहिल्यांदा हा फिश मासा बघायला भेटलेला म्हणून जापनीज ब्लू टेल असं नाव त्याचे पाडलेलं आहे. म्हणजे हा बघायला तर सगळीकडे भेटेल, पण म्हणजे नाव त्याचे तसे पाडलेलं आहे, म्हणजे तिकडनं पहिला इम्पोर्ट झालेलं ना आपल्या इंडियामध्ये, म्हणून जापनीज ब्लू टेल नाव पडलेलं. तर हा पण तुम्हाला नंतर दाखवतो. तर हा असा माझा सेटअप माझ्या रूममधला, म्हणजे तुम्ही ते मागे जे बॅकग्राऊंड बघू शकता ते काही म्हणजे असं आमच्या काही पाका घर नाही, आमचे थोडं मातीचे घर आहे. म्हणजे आम्ही मस्त फुल ओनली ACमध्ये राहतात, म्हणजे कळत असेल तर समजलं असेल तुम्ही. तर चला तुम्हाला माझा दुसरा सेटअप दाखवतो. म्हणजे दुसरा सेटअप म्हणजे बाहेरचा आउटडोअर, म्हणजे घरच्या बाहेरला सेटअप दाखवतो. हा माझा बाहेरचा सेटअप. तर आपण काउंट करू शकता की मी जे माझ्या हातात आले त्याच्यात मी काय काय कोणत्या कोणत्या ह्याच्यात फिश ठेवलेत, सगळ्या ह्याच्यात जे माझ्या हातात आलं त्याच्यात. दुसरे काही कौलं, आमच्या घराची कौलं होती थोडीफार एक्स्ट्रा, त्याच्यात पण म्हणजे लावून ठेवलेलं आहे. आणि हे ड्रम थोडे ते 20 लिटरचे खराब होते ते पण कापून ना त्याच्यात पण लावलेले आहे. तर हा आपले ह्या दोन ड्रामापासूनच स्टार्ट करतो. म्हणजे स्टार्टिंगला हेच मला लागतात. स्टार्टिंगला आला आलाच की मी ह्यांना पहिला खाना टाकतो, नंतर दुसऱ्यांना टाकतो. तर ह्याच्यात हे बघा, ह्याच्यात म्हणजे मिक्स गप्पे आहेत. याच्यात म्हणजे सगळ्यात अगोदर आणलेले ते ह्याच्यात गप्पे आहेत म्हणजे ना, आता दुसरे आणलेले आहेत ते अलग अलग आहे. तर ह्याच्यात मी खाना टाकून ठेवलेला आहे, पर ह्याच्यात काही दिसणार नाही. ते हे झाडांचे खालती गेलेलं असेल ते नंतर तुम्हाला मी दाखवतो. पहिला सेटअप कसा आहे तो दाखवतो. तर हा बघू शकता सेटअप माझा. आणि हा ड्रम, मोठा ड्रम होता तो कापलेला, म्हणजे टांकीसारखी होती. आणि तर तुम्ही गणू शकता किती आहेत, तुम्हाला दाखवतो. तर हा 1, 2 आणि 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12 आणि याच्यासोबत 13. म्हणजे मग आपल्याकडे बाहेरच तीन, तीन तर नाही, सॉरी, 13. तर आपल्याकडे बाहेरच 13 लहान लहानसे सेटअप केलेले आहेत, त्याच्यात मासे आहेत. पण ते 13 सेटअपमध्ये अलग अलग 13 प्रकारचे मासे आहेत. तर किती इंटरेस्टिंग आहे म्हणजे बघा, मी सगळ्यामध्ये अलग अलग फिश ठेवलेले आहेत. म्हणजे एका कदाचित याच्यात दोन सेम असतील, याच्यात अलग आहे, याच्यात सगळ्यात अलग अलग आहे. म्हणजे कदाचित म्हणजे त्यांचे पिल्लू याच्यात अलग अलग सेपरेट असतील ना, म्हणून ते अलग असतील, नाहीतर सगळे सोबतच आहे. तर पहिला स्टार्ट करूया आपण, इकडनं स्टार्ट करूया ह्याच्यातून. तर ह्याला झूम करूया आपण. तर ह्याच्यात आपण एकच मेल आहे, म्हणजे एकच पेर आणलेला होता आणि त्यांचे पिल्लू तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर हे बघू शकता पिल्लू केवढे फिरत आहे इकडे. हे बघा केवढे पिल्लू आहेत त्याच्यात, भरपूर पिल्लू आहेत. तर ह्याचा मेल कोणता आहे तो पण दाखवतो. तर हा बघा, ह्याचा मेल केवढा सुंदर आहे, म्हणजे तुम्ही सोचूच शकता काय ह्यांचे पिल्लू पण होतील तर केवढे भारी होतील. आणि ही त्याची फिमेल. तर जास्ती नाही आपले हे नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन काय माझ्याकडे ह्यांचा कलर कसा आहे, काय आहे ते. आणि ह्याच्यात तुम्हाला असा तर काही दिसणार नाही, लाईट चालू करू. तर हे बघू शकता आपण ह्याच्यात म्हणजे गोल्डन गप्पी फिश आहेत.
ह्याच्यात पिल्लू पण आहेत, म्हणजे भरपूर पिल्लू पण आहेत. आणि म्हणजे ह्याच्यातनं अलग का नाही मी केलेला, म्हणजे हा आपल्या ह्याच्यात हा प्लांट आहे, ह्या प्लांटच्या आतमध्ये कुठे पण शिरून असतात ना, म्हणून ते लपून असतात, म्हणजे त्यांना कोणी खात नाही ना. आता ते मोठे झाले, आता तर स्वतःचं संरक्षण करू शकता, म्हणजे मोठ्या पासून लांब पळू शकतात ते, म्हणजे मोठा पाठीमागे लागला तर. आणि ह्याच्यामधलाच एक फिमेल प्रेग्नंट होती, त्याला ॲड केलेलं आहे. तर आपण इकडे पिल्लू बघू शकता, हे बघा केवढे झालेले, चांगली गोष्ट आहे ना. ही फिमेलने म्हणजे पिल्लू काढलेले आहे, पण आता त्यांना मी अलग करणार नाही, कारण की आता लवकरच नाही, म्हणजे उद्याला नाही तर परवाला अलग करेन, कारण की अजून थोडेफार पिल्लू परत काढणार, कारण की पोट फुललेलंच आहे अजून. आणि त्याच्यात श्रिम्प्समध्ये तुम्ही बघितला असेल काय जापनीज ब्लू टेल बोलला नाही, तर त्याच्यातले ह्याच्यात पिल्लू आहे सगळे, म्हणजे पिल्लू अलगच ठेवलेले आहे आम्ही. तर ह्याच्यात हे जॅपनीज ब्लू टेलचे पिल्लू आहेत. आणि त्याच्याच बाजूला ह्याच्यात सेंटा क्लोज, म्हणजे सेंटा क्लोजचे पिल्लू आहेत. सेंटा क्लोज गप्पी <laughs> नावाचं आहे, म्हणजे गप्पीचं नाव सेंटा क्लोज आहे, तर त्याचे ह्याच्यात पिल्लू आहे. आणि तसंच ह्याच्यात म्हणजे बघा ह्याच्यात म्हणजे मिक्स तर नाही, म्हणजे ह्याच्यात ना मी एक फिक्स शॉपवर गेलेला, तिकडे चांगले प्रकारचे म्हणजे लोडेटवाली फिमेल गप्पी आलेली होती. तर त्यांचे मी दोन दोन किती हां दोन तीन तीन गप्पी म्हणजे फिमेलच घेतलेले आहे, मेल काय आलेले नव्हते, तर मी फिमेलच घेतलेले आहे. आणि त्यांचे पिल्लू बघू शकता केवढे भरपूर झालेले आहेत. ह्याच्यात म्हणजे मला काउंटिंग करायला टाईम नाही भेटणार, आणि काउंटिंग करायला गेला तर करू नाही शकणार ना, आणि एक एक काढायला पडेल, तर मी तर काही करणार नाही, म्हणजे त्यांना काही तकलीफ पोहोचवणार नाही, कारण की आपले जीव लावून ना त्यांना वाढवतो, म्हणून त्यांना तकलीफ भेटायला नको. आणि ह्याच्याच बाजूला आपले येल्लो स्नॅक स्किन म्हणजे त्याचे पिल्लू आहेत, हे बघू शकता. म्हणजे कसं काही मी एक मित्राकडनं तो एक पेर घेऊन आलेला, ती त्याला पाहिजे होती, पण म्हणजे तो कसा काही बाहेर जाणार होता ना थोडा, म्हणजे मामाच्या गावीला, तर म्हणून तो माझ्याकडे एक महिन्यासाठी सोडून गेलेला. तर त्याचे भरपूर पिल्लू माझ्याकडे झालेले आहेत आणि तो तो परत आला आणि त्यांची ती एक पेर होती ती घेऊन गेला. पण त्याने पिल्ले सोडून गेला, कारण की तू केअर केले ना तर पिल्ले तुला गिफ्टमध्ये बोलतो. तर चालेल मग, thank you. आणि ह्याच्यात पण मिक्स गप्पे आहेत. ह्याच्यात म्हणजे व्ही टेल आहे आणि डम्बोइयर आहेत, सगळे अलग अलग आहे, म्हणजे क्रॉस ब्रीडिंग आहे त्याच्यात. आणि ह्याच्यात थोडासा व्हिडिओ लांब होईल तर मित्रांनो स्किप नको करा. म्हणजे माझ्याकडे कोणता कोणता मासा आहे ना, कोणते कोणते म्हणजे मासा तर गपीच जास्त आहेत, जास्तीत जास्ती. तर म्हणजे कोणत्या कोणत्या व्हेरायटीच्या गप्पी फिश आहेत ते पण तुम्हाला बघायला भेटेल सर. आणि हा सगळ्यात मोठा म्हणजे याच्यात ब्लॅक ब्लू म्हणजे ब्लॅक गप्पे आहे, पण त्याला ब्लू शायनिंग मारते मस्त चांगल्या प्रकारची. आणि ह्याच्यात आपण म्हणजे जसे काय ते 7-8 फिमेल होती ना, 3 मेल होते, हाय टाकून सोडून ठेवलेले होते. आणि त्याचेच मुळे आपल्याकडे भरपूर पिल्लू झालेले आहेत, तुम्हाला बघायला भेटतील, दाखवतो मी तुम्हाला. तर हे बघा लहान लहान तिकडे फिरतात, हे बघा किती आहेत भरपूर. म्हणजे हा पूर्ण टँक म्हणजे हा माझा सेटअप पूर्ण हा हे याच्यात पूर्ण पिल्लूच पिल्लू आहे, भरपूर आहेत. आणि तसेच ह्याच्यात एक वाईट हा आहे. तर ह्याच्यात हा बघा, ह्याच्यात वाईट पोलार पॅरेट्स आहे. हा बघा इकडे साईडला लपलाय तो. तर हा सिंगल आहे, म्हणजे ह्याच्या काही एक एक्स्ट्रा होता तर फिश शॉपवाल्याने मला फ्रीमध्ये देऊन टाकलेला, तर मी एक्स्ट्रा आणून ठेवलेला आणि त्याला असा ठेवलेला आहे. तर त्याच्यासाठी पण आपले एक सेटअप करणार आहोत. आणि तसाच हा एक पहिलाच लागतो आपल्याला तो टँक. तर आपण ह्याच्यात बघू शकता कोणते कोणते मासे. अरे ह्याच्यात बिग साईजचे म्हणजे मोठे साईजचे मासे आहेत. तर हे अंधारात जाऊन लपले आहेत, दिसताय काय बघू. तर ह्या बघा, हे दोन जे लाल सारखे दिसतात ना ते, हा ये बघा, तर हे जापनीज कोय आहे.
म्हणजे मला फिश शॉपवाल्याने तसंच बोलून ना दिलेलं आहे की जापनीज कोय आहे. आणि हा बघा, हा तुम्हाला ब्लॅक ब्लॅक दिसत असेल ना, हा बघा, हा फिरतो तो पिराना फिश आहे, पिराना फिश. तर मित्रांनो, आपला सेटअप कसा आवडला असेल ना, तर असा प्रकारचा आपण सेटअप केलेला आहे. तर ह्याच्यात कोणते कोणते फिश आहेत ते तर सांगितलं, पण कसा कलर आहे त्यांचा आणि कसे दिसतात हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. तर नेक्स्ट व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा आणि एक प्यारासा कमेंट पण करा, ज्याने की तुम्हाला कसा व्हिडिओ पाहिजे, काही असा बनव, काही तसा बनव, असे सांगू पण तुम्ही शकता की मित्रा असा बनव, थोडा आणखी बेटर बनव, म्हणजे मला थोडासा हिंमत भेटेल का हा मी दुसरा असे प्रकारचा बनवू, काही मित्राने मला बोललेलं आहे की असे प्रकारचा बनवू मी यो व्हिडिओ. तर चला, बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.